अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं आणि प्रवाशांचा दुर्दैवी अंत झाला. त्यापैकी एकच प्रवाशी बचावले. हे विमान कोसळणार आहे हे पायलटच्या लक्षात आलं आणि त्याने मेढे कॉल दिला. विमान कोसळताना लक्षात आलं आणि कॅप्टन सुमित सब्रवाले या पायलटनी मेडे कॉल दिला. नेमका हा मेडे कॉल काय आहे ते आपण या व्हिडिओत पाहू. मेडे कॉल हा शब्द विमान वाहतूक क्षेत्रात संकटाचा इशारा म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखला जातो. अत्यंत आपत्कालीन परिस्थितीत जिथे धोक्याची शक्यता वाटते तिथे वैमानिक मेडे कॉल देतो. मेडे हा फ्रेंच शब्द असून मेडरपासून तयार झालाय. इंजिनातील बिघाड, हवामानातील गंभीर परिस्थिती, विमानातील तांत्रिक बिघाड आणि वैद्यकीय आणीबाणीसारख्या परिस्थितीत मेडे कॉल दिला जातो. मेडे कॉल मिळाल्यानंतर ए टी सी किंवा संबंधित यंत्रणा बचाव कार्यासाठी समन्वय साधतात. मेडे कॉल दिल्यानंतर संबंधित यंत्रणा सतर्क होण्याच्या आधीच काही सेकंदात हा अपघात झाला आणि होत्याचं नव्हतं झालं.